नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया पालकची भजी. तर बघा इथं मी पालकची भजी बनवलेली आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया पालकची भजी कशी बनवायची. तर बघा पालकची भजी बनवण्यासाठी मी इथं पालक घेतलेला आहे. तर तो पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा पालक पहिल्यांदा कट करून घ्यावा लागेल. तर बघा इथं मी पालक कट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही भजी बनवायची आहे. तर बघा मी अजून एक प्रकारची भजी आपल्या चॅनलवरती दाखवलेली आहे, तीसुद्धा जाऊन नक्की बघा. तर बघा हा पालक कट करून घेतलेला आहे, तो आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अर्धा कप मी याच्यात बेसन पीठ घालणार आहे. आणि आता आपण याच्यात घालूया तांदळाचं पीठ, म्हणजे दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, कारण की आपल्या भजी कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घातलं तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा इथं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. याच्यानंतर घालूया चवीपुरतं मीठ. तर बघा इथं चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता आपल्याला घालायचं आहे लाल तिखट. तर एक अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि थोडासा ओवा घ्यायचा आहे, म्हणजे भजी पचायला पण हलकी होतील आणि चवीला पण छान होतील. तर ओवा असा हातावरती चोळून घालायचा आहे. आणि मी एक हिरवी मिरची घेतली होती छोटी आणि आलं छोटंसं, आणि त्याचबरोबर चार लसूण पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्याची पेस्ट बनवली होती, तर ती पण याच्यात घातली, म्हणजे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. आता हे बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा आपल्याला याच्यात पाणी घालायचं नाही, पहिल्यांदा हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि त्याच्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा हे असं एक दोन मिनटं मी चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर बघा थोडंसं म्हणजे एक चमचाभर याच्यात मी पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं आपल्याला हे घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा जोपर्यंत आपल्याला चांगलं बाइंडिंग येत नाही, म्हणजे बाइंडिंग आहे असं वाटत नाही, तोपर्यंत आपण हे चांगलंसं मळून घ्यायचं. आणि त्याचबरोबर जर पीठ लागलं तर आपण याच्यात थोडंसं पीठ घालू शकतो. तर बघा याच्यात मला वाटतं की पिठाची अजून गरज आहे, म्हणून मी याच्यात बेसन पीठ घालणार आहे. तर छोटे दीड चमचे मी याच्यात बेसन पीठ घालणार आहे. तर आधी आपण हे चांगलं असं मिक्स करून मळून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण याच्यात बेसन पीठ घालूया. तर इथं बघू शकता आता मी याच्यात दोन एक दीड चमचा मी बेसन घालणार आहे, म्हणजे याला बाइंडिंग छान येईल आणि भजी चांगली होतील. तर बघा इथे मी दीड चमचा बेसन घातलं आणि त्याच्यानंतर ही असं पीठ मळून घेतलं. आता काय करायचं आहे, आता आपल्याला तेल तापवायला ठेवायचं आहे, म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर बघा आता आपल्याला याची भजी बनवायची आहेत. आता याला बाइंडिंग चांगलं असं आलेलं आहे आणि आता आपण याची भजी बनवून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीनं भजी बनवणार आहे आणि तेल आता चांगलं तापलेलं आहे, तर आपण ही भजी या तेलात सोडून घेऊया.
तर इथं बघा एक एक करत मी अशी जेवढी बसतील या कढईत तेवढी मी भजी सोडणार आहे आणि ही दोन्ही बाजूनी चांगली अशी भाजून घेणार आहे. तर बघा थोडासा रंग बदलला की आपल्याला ही भजी परतवून घ्यायची आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण चांगली भाजून घ्यायची आहेत. तर बघा ही भजी दहा मिनिटातच तयार होतात, त्याचबरोबर ही चवीला एकदमच छान आणि कुरकुरीत अशी होतात. तर तुम्हीसुद्धा ही भजी एकदा नक्की ट्राय करा. तर बघा आता ही आपली भजी तयार आहेत. आता ही भजी आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी पण भजी बनवून घेऊया. तर बघा एकदम कुरकुरीत अशी भजी ही बनलेली आहेत आणि मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघा इथं मी टिश्यू पेपरवरती ही भजी काढणार आहे, म्हणजे ज्याचे जास्तीचं तेल आहे ते ॲब्सॉर्ब करून घेईल पेपर. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.